ये अन्नोत्सव देखने के लिए हम लोग आए हैं. ये मेरे फ्रेंड्स हैं और यहाँ बहुत मजा आ रहा है. हम बहुत एंजॉय कर रहे हैं. आप भी आ जाइए, आप भी एंजॉय कर सकते हैं.
आम्ही इथं आलो, खूप खाल्लो, खूप मजा केलो.
Food is so good, and I love this festival. I'm from America.
आम्ही अन्नोत्सवला रोज येतोय, खूप छान आहे इथं खाणं पिणं, सगळे स्टॉल्स छान आहेत आणि गाणी आम्ही खूप एन्जॉय करतोय. तर तुम्ही पण या आणि सगळेजण एन्जॉय करा.
खवय्यांचा महोत्सव म्हणजे अन्नोत्सव. बेळगावात गेल्या 4 दिवसापासून रोटरी क्लब ऑफ बेळगावतर्फे सिपीएड मैदान, क्लब रोड, बेळगाव येथे अन्नोत्सव 2024 या फूड फेस्टिवलचे 5 ते 14 जानेवारीपर्यंत आयोजन करण्यात आले आहे. या अन्नोत्सवात भारतातील विविध राज्यातील सुप्रसिद्ध व्हेज आणि नॉनव्हेज खाण्याचे स्टॉल्स बेळगावकरांना अनुभवता येणार असून लज्जतदार खाण्यावर ताव मारता येणार आहे. तसेच या अन्नोत्सवात खाद्यपदार्थाबरोबर अनेक घरगुती वस्तू जसे कॉस्मेटिक्स, कपडे, ऑटोमोबाईल, शोभिवंत वस्तू, फुटवेअर अशा अनेक गृहोपयोगी वस्तूंची आकर्षक दुकाने थाटण्यात आली आहेत. शिवाय लहान मुलांसाठी येथे उंच पाळणा, छोटी रेलगाडी, merry go round, water boat, balloon shooting अशा अम्युजमेंट पार्कची सोय करण्यात आली आहे. त्यामुळे बच्चे कंपनी त्याचा मनमुराद आनंद लुटत आहेत. दिवसेंदिवस या अन्नोत्सवाला बेळगावकर उदंड प्रतिसाद देत असून येथे भेट दिलेल्या नागरिकांच्याकडून जाणून घेतल्या प्रतिक्रिया.
Hello everybody, hello Belgamites. So I'm Ritika Iraz and I'm at the biggest food fest as well as amusement fest in Annotsav. So if you people are eagerly waiting to come here, it's your opportunity. Come here, enjoy yourselves. We have lot of games here in amusement park and the food is best. You can enjoy everything here. That's it. Thank you.
Food is so good, and I love this festival. I'm from America.
The food is very good. I love the fair.
We love it here.
Indian food.
The music is awesome too. We love India.
Dosa was very good.
Pani puri. Pani puri. Pav bhaji. Yeah, that. Yes. Chicken biryani.
Yeah. Like it.
Yes, it was very good.
It's all very good.
Very, very good. Yes. Thank you. Awesome. Thank you.
Thank you.
Okay, so this is the first visit that we have paid for this Rotaract Annotsav. So this is the first time that we have visited for this year of Annotsav, and it's a very pleasant experience for me because the new thing that has been happened, that they have maintained veg restaurants on a different side and the non-veg on the different side. So it's very systematic, that I would like to say, and it's a lot spacious and new things I would like to say this year.
It is a really good experience here. It is very lively over here, and there are a lot of new things that we are seeing, new stalls, new experiments. Like the amusement park was really good, and we are really having a good time here. I ask everybody to visit here.
हाय, मी शर्वरी, ही सारा. आम्ही इथं आलो, खूप खाल्लो, खूप मजा केलो, खेळलो सुद्धा. Thank you.
बेळगावमध्येच राहतोय आणि हे अन्नोत्सव आपण आता लॉकडाऊनमुळे बंद झालेलं आणि लास्ट इयर परत चालू झालेलं आणि ह्या वर्षी हे आता सिपेट ग्राउंडला आहे. तर आता लास्ट मी कालच आलेलो आणि आज गर्दी एवढी आहे की संडे सगळी एवढी लोक यायलेत की तिथं बाहेर क्यू लागली होती तिकीटसाठी आणि खूपच चांगलं माहोल आहे इथं. सगळे एन्जॉय करायलेत, मी पण करायलोय. तर तुम्ही पण बेळगाववाले सगळे या, एन्जॉय करा.
आम्ही अन्नोत्सवला रोज येतोय, खूप छान आहे इथं खाणं पिणं, सगळे स्टॉल्स छान आहेत आणि गाणी आम्ही खूप एन्जॉय करतोय. तर तुम्ही पण या आणि सगळेजण एन्जॉय करा.
मी इथं मैत्रिणींच्या बरोबर आलेली आहे. स्टॉल फार छान आहेत. आम्ही इथं गाणं ऐकत आम्ही इथं एन्जॉय करायला लागलो. तुम्ही पण या, भेट द्या, खूप छान आहे इथं.
मी आज संध्याकाळी इकडे आलो. खूप मस्त वाटायला लागलं इथं. म्युझिक पण खूप छान आहे, फूड पण इथलं खूप छान आहे. आम्ही थालीपीठ ट्राय केलो, वडा ट्राय केलो, ते पण खूप छान होतं. आणि मुलं पण खूप त्यांचे आईस्क्रीम्स आणि त्यांचे पदार्थ खूप छान एन्जॉय करायला लागलेत. म्हणजे सगळ्या एजना हे खूप छान आहे. सगळे प्रकारचे एजचे लोक इथं एन्जॉय करू शकतात.
तो ये अन्नोत्सव देखने के लिए हम लोग आए हैं. ये मेरे फ्रेंड्स हैं और यहाँ बहुत मज़ा आ रहा है. हम बहुत एंजॉय कर रहे हैं. आप भी आ जाइए, आप भी एंजॉय कर सकते हैं.